राज्य निवडणूक आयोगाकडून प्राप्त निर्देशानुसार नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी चौदा प्रभागांचा समावेश करून फेर सोडत काढण्याचे आणि त्या अनुषंगाने सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी जागा नेमून देण्याबाबत पनवेल महापालिकेकडून सोमवारी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोडतीद्वारे आरक्षण काढण्यात आले. पनवेल महापालिकेच्या सन दोन हजार पंचवीसमधील सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत निश्चित करण्याची प्रक्रिया अकरा नोव्हेंबर रोजी पार पडली होती. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या पत्रानुसार एकूण चौदा प्रभागांमधील जागांचा समावेश करून नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातील महिलांच्या सहा जागांची सोडत काढण्याची कार्यवाही शासनाने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या नियमातील तरतुदीनुसार करण्याचे आदेश दिले होते. तसेच सर्वसाधारण महिलांच्या जागांचे आरक्षण देखील नियमानुसार नेमून देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार प्रभाग नऊ ब, प्रभाग बारा ब, प्रभाग पंधरा ब, प्रभाग सतरा ब, प्रभाग अठरा अ या जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांकरिता थेट आरक्षित करण्यात आल्या. तसेच आजच्या सोडतीमध्ये प्रभाग एक अ, प्रभाग दोन अ, प्रभाग तीन ब, प्रभाग तेरा ब, प्रभाग सोळा अ, प्रभाग एकोणीस अ या जागा नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाच्या महिलांकरिता आरक्षित झाले. सुधारित प्रारूप आरक्षणावर नागरिकांकडून येणाऱ्या हरकती आणि सूचना एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून स्वीकारल्या जाणार आहेत. या हरकती पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत स्वीकारल्या जाणार आहेत. हरकती आणि सूचना दाखल करण्यासाठी इच्छुकांनी पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयात लेखी अर्ज दाखल करावेत, असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.